गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात MIDC व्हावी यासाठी यापूर्वी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी पाठपुरावा केला होता. त्यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत बैठकाही झाल्या होत्या. तर औद्योगिक विकास महामंडळाचे एक पथक जागेची पाहणी करण्याकरता कासेगाव रांजणी परिसरात भेट देऊन गेलं होतं. तर ऑक्टोबर महिन्यात आवताडे शुगरच्या कार्यक्रमात बोलताना पुढील महिनाभरात पंढरपूर तालुक्यातील कासेगाव परिसरात MIDCची मंजुरी मिळेल असं म्हटलं होतं. आता मोहिते पाटील बंधूंनी मेंढापूर परिसरात MIDC व्हावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्यात 2 MIDC होणार का याची मोठी उत्सुकता या शहर तालुक्यातील बेरोजगार तरुणांना लागून राहणार आहे. पंढरपूर तालुक्यातील मौजे मेंढापूर येथे औद्योगिक वसाहत मंजूर करावी अशी मागणी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना निवेदन देत केले आहे. पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे शासकीय मालकीच्या 322 एकर उपलब्ध जागेवर औद्योगिक वसाहत MIDC स्थापन करण्याच्या संदर्भात या दोन्ही नेत्यांनी बुधवारी मुंबई विधानभवन येथे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांची भेट घेत निवेदन देत केली. 2011च्या जनगणनेनुसार पंढरपूर तालुक्याची लोकसंख्या सुमारे 4,42,368 इतकी असून सद्यस्थितीत पंढरपूर शहर व ग्रामीण भागाची वाढती लोकसंख्या लक्षात घेता तसेच पंढरपूर तालुक्यालगत मोहोळ व माढा तालुका असून या सर्व भागातील सुशिक्षित व कार्यकुशल बेरोजगारांचे वाढते प्रमाण लक्षात घेता येथील नव उद्योजकांना संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं ग्रामीण विकासाच्या राज्य शासनाच्या धोरणास अनुकूल सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देणे, रोजगार निर्मिती करणे आणि औद्योगिक वाढीस चालना देण्याच्या दृष्टीनं मेंढापूर येथे औद्योगिक वसाहत होणे अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीनं पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे शासकीय मालकीची जमीन उपलब्ध आहे. सदर जमिनीची मालकी Maharashtra शासनाकडेच असल्याने इतर शेतकऱ्यांची जमीन संपादित करावी लागणार नाही. तसंच या भागाच्या औद्योगिक विकासासाठी पोषक पायाभूत सुविधा म्हणून पालखी मार्गासहित पंढरपूरला जोडणाऱ्या महामार्गाचे जाळे, त्यामुळे निर्माण झालेली दळणवळणाची सुलभता, तसेच भीमा डावा कालवा व चंद्रभागा नदीतून सहज उपलब्ध होणारं पाणी व विजेची सुलभ वितरण प्रणाली या पायाभूत सुविधांची कुठलीही कमतरता भासणार नाही. पंढरपूर तालुक्यासह मोहोळ व माढा तालुक्यातील औद्योगिक विकासाला चालना देऊन रोजगार निर्मितीबरोबर सर्वसमावेशक विकासाची गती वाढवण्यासाठी सदरची शासकीय जमीन औद्योगिक वसाहतीला मिळून मौजे मेंढापूर तालुका पंढरपूर येथे औद्योगिक वसाहत करावी यासाठी निवेदन देत मागणी करण्यात आली आहे.